एपीएमसी बाजारात अफगाण सफरचंद दाखल. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात सध्या विविध प्रकारचे सफरचंद दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. सध्या बाजारात अफगाण प्रकारचा सफरचंद दाखल झाला आहे. या सफरचंदाला मार्गशीर्ष महिन्यात चालू असल्याने मोठी मागणी आहे. तसेच सफरचंदाचे भाव वाढले असून एपीएमसी बाजारात सफरचंदाचा एक बॉक्स साडेआठशे रुपयांपासून सुरू आहे. तर किरकोळ बाजारामध्ये एकशे वीस दीडशे किलोने विकले जातात. मात्र बाजारामध्ये खरेदीसाठी नागरिकांची गर्दी देखील पाहायला मिळत असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे.
साढ़े आठ सौ रुपये करके। ये अबदान है, अबदान।
कौन सा? पहले से भाव ज़्यादा है कि कम?
कम है अभी फिलहाल पहले से।
अभी मार्गशीर्ष चालू है तो उसकी वजह से कुछ फल पे फर्क पड़ा है क्या भाव?
जी। फर्क पड़ा है ना भाई।
कितने रुपए से पड़ा?
पहले ये साढ़े नौ सौ हजार रुपये था, अभी साढ़े आठ सौ आठ सौ रुपये करके है।
एक किलो कितने का मिलता है?
एक किलो एक किलो आपको बाहर मिलेंगे डेढ़ सौ रुपये तक, एक सौ बीस से लेकर डेढ़ सौ तक बाहर मिलेंगे आपको।
तो अभी बहुत फर्क आया है।
बहुत फर्क आया है पहले से।
लोग आ रहे?
आ रहे ना।
रिस्पॉन्स है लोगों का?
हाँ बिक।
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.